येत्या 20 जानेवारीच्या आत 54 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणी मनोज जरांगे यांनी सरकारतर्फे भेटीला आलेल्या बच्चू कडू यांच्याकडे केली. तसंच सरकारनं आणलेल्या मसुद्यावर आपले अभ्यासक आणि तज्ज्ञ चर्चा करतील असंही जरांगेंनी म्हटलेलं आहे. तर सगळे सोयरे हा शब्द टाकला म्हणून आंदोलन मागे घेण्याइतपत मी बधीर नाही असं देखील त्यांनी सरकारला सुनावलेलं आहे.
54 लाख नोंदी मिळाल्यात. त्या 54 लाख बांधवांना सगळ्यांना 20 तारखेच्या आत प्रमाणपत्र वाटप करा आणि त्यांच्या नातेवाईकाला परिवारातल्या ताबडतोब त्यांनाही वाटप करा प्रमाणपत्र. एकूण 54 लाख प्लस दिलेल्या त्याच्या कुटुंबातल्या परिवारातल्या लोकांना नातेवाईकांना किती झाले ही प्लस आकडा आणि त्या आकड्याच्या आधारावर जे त्याचे रक्ताचे लग्नाचे परंपरेनुसार सोयरे आहेत सर्व सोयरे यांना त्याचा लाभ द्यायचा आहे. त्या नोंदीचे प्रमाणपत्र दिले तर त्या सोयऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. नुसतं सोयऱ्याचा GR काढला तुम्ही, अध्यादेश काढलाय आणि इकडे कशातच काही नाही. ते कागद घेऊन तिकडे फेकून द्यायची वेळ येईल ना, तो काय उपयोग त्याचा. त्या कागदावर सोयरे शब्द घातला म्हणून आंदोलन थांबवायचं इतका बधिरातला मी नाही.